मला आणखी एक मुद्दा विचारतो की आमच्याच त्या मुलाखतीमध्ये कोटकरांनी असं म्हटलं होतं की मी सुद्धा एक संघर्ष योद्धा आहे, ज्या लोकांना माझा संघर्ष माहिती आहे ते माझ्यावरती कधीच बोलणार नाही, माझ्या विरोधात कधीच जाणार नाही, मी देखील एक संस्थापक अध्यक्ष आहे आणि तेच का मी पण मोठा संघर्ष योद्धा आहे असं कोटकरजी आमच्या एका मुलाखतीमध्ये म्हणाले होते. याबद्दल तुमचं मत काय?
हे बघा, कोटकर पाटील आमचे बांधव आहे. मराठा आरक्षणाच्या प्रत्येक लढ्यामध्ये सुनीलजी कोटकर पाटील हे सहभागी आहेत. त्यांचा सिंहाचा वाटा प्रत्येक लढ्यामध्ये आहे. पण ज्या वेळेस मला संघर्ष योद्धा म्हणा किंवा मी मोठा आहे हे मी स्वतः म्हणून चालत नाही. मला ज्ञानेश्वर आसाराम गायकवाड हे माझ्या वडिलांनी नाव दिलेलं आहे, माझ्या आईनं नाव दिलं आहे. पण या शहरात नव्हे, महाराष्ट्रामध्ये मला मामा नावाने मला लोक ओळखतात. हे मामा नाव का पडलं? माझे चार भाचे चार भाच्या मला मामा नाव म्हणून ओळखतात आणि त्यांचे मित्र त्यांचे मैत्रिणी हे मला मामा नावाने बोलायला लागले, म्हणून माझं नाव ह्या संभाजीनगरमध्ये महाराष्ट्रामध्ये मामा नाव हे घोषित झालं. तसंच आदरणीय मनोजदादा जरांगे हे या महाराष्ट्रामध्ये आंदोलन करते आहे, निष्कलंक आहे, निस्वार्थी आहे, हे समाजाच्या लक्षात आलं आणि म्हणून समाजाने त्यांना हे संघर्ष योद्धा ही पदवी दिली. हे मी म्हणावं असं चालत नाही, समाजाने ही पदवी दिली पाहिजे, समाजाने म्हटलं पाहिजे हा संघर्ष योद्धा आहे.
पण कोटकर म्हणतात की मी स्वतःच संघर्ष योद्धा आहे.
स्वतः म्हटल्याने चालत नाही. हे बघा, गीतेमध्ये एक विषय, भगवद्गीता, श्रीकृष्णाने एक वाक्य वापरलं होतं अर्जुनाला आणि दुर्योधनाला की बाबा ह्या पृथ्वीतलावर वाईट कोण आणि चांगला कोण. त्यावेळेस दुर्योधनाला सांगितलं होतं या पृथ्वीतलावर वाईट कोण आहे तू शोध, आणि अर्जुनाला सांगितलं होतं की वाईट कोण आहे अर्जुनाला सांगितलं होतं, दुर्योधनाला सांगितलं होतं तू चांगला कोण शोध. पण हे दोन्ही विषय ज्यावेळेस हे दोन बांधव पृथ्वीतलावर आले, अर्जुनाला वाईट कोणी दिसलं नाही आणि दुर्योधनाला चांगला कोणी दिसलं नाही. तसं या समाजामध्ये आणि कोटकर पाटलामध्ये हाच एक जो मधला धागा आहे. कोटकर पाटलाला हेच कळलं नाही आजपर्यंत की संघर्ष योद्धा हे समाजाने दिलेली पदवी आहे, स्वतः स्वयंघोषित पदवी नाही.
अच्छा, म्हणजे ही स्वयंघोषित पदवी आहे.
हे स्वयंघोषित म्हणल्याने होत नाही, ही समाजाने संघर्ष योद्धा मनोजदादाला दिलेली पदवी.
तुमचा आवाजामध्ये प्रचंड रोष आम्हाला जाणवतो आहे. पुढील वाटचाल तुमची कशी असणार आणि या सगळ्या गोष्टीकडे तुम्ही कसं बघता?
हे बघा, समाजासाठी लढत असताना निस्वार्थपणे निष्कलंकपणे आदरणीय मनोज दादा आजपर्यंत त्यांना सरकारने असेल, देशाच्या पंतप्रधानापासून तर अगदी आमदारापर्यंत या सर्वांनी प्रलोभनं दिले, काय पाहिजे, पण मनोज दादांनी सर्व नाकारलं. माझा समाज, या समाजाला न्याय मिळाला पाहिजे, समाजाच्या मुलांना नोकरी मिळाली पाहिजे, यांना शिक्षण मिळालं पाहिजे, आरक्षणात वाटा मिळाला पाहिजे, हे मनोज दादाची या ठिकाणी सर्व समाजाप्रती भावना आहे आणि तीच आम्ही मनोज दादाच्या पाठीमागे खंबीरपणे आजपर्यंत होतो, इथून पुढेही राहणार, मरेपर्यंत कधी मनोजदादा यांच्या विरुद्ध जाणार नाही. जी मनोजदादांची भूमिका राहील तीच आमची राहील. ही आमची संघटना ज्वलंत हिंदू छावा असेल, छावा श्रमिक संघटना असेल, झुंजार छावा संघटनेचे ओरिजिनल संस्थापक निलेश गुलाबराव ढवळे पाटील असेल, कैलास कडुळे असेल, आमचे दत्ताभाऊ घारे पाटील असतील किंवा नितीनजी कदम पाटील असेल, या सर्वांची किंवा अनेक संघटना, वेताळ पाटील, वाकडे काका, मनोज गायके, आप्पासाहेब कुडेकर, या सर्व आज मनोज दादा जरांगे यांच्यापाशी आले होते. या सर्वांची भावना एकच आहे.
त्याच मुद्द्यावरती माझा एक प्रश्न आहे आणखी. आता तुम्ही जरांगे पाटील यांच्या भेटीला गेलेले होतात आणि जवळपास 2-2.5 तास तुमची विस्तृत अशी चर्चा या विषयांवरती झालेली आहे.
यस,
या दरम्यान बरेचसे खुलासे त्या ठिकाणी झालेत किंवा झाले असावेत, ते काय काय खुलासे आहेत आणि ते तुम्ही इकडे सांगाल का?
नाही सांगायला एकच आवडेल, आदरणीय संघर्ष योद्धा ज्यांना समाजाने मानलं, मी नाही, समाजाने मानलं आणि समाजाचा मी एक घटक आहे.
सर्व समाज बांधवांना जय जिजाऊ, जय शिवराय. 15 दिवसापूर्वी छत्रपती संभाजीनगर येथील चालू असलेल्या महानगरपालिकेच्या इलेक्शन संदर्भात मराठा समाजाला न्याय मिळावा, जिथं जिथं ओपन जागा आहे अशा जागेवर जर इतर या राजकीय पक्षांनी इतर समाजाचे जर उमेदवार दिले तर त्या उमेदवाराला विरोध करण्यासाठी आणि समाजाच्या लोकांना न्याय मिळण्यासाठी कुठंतरी एक समाजाच्या 10-15 संघटनांनी मिळून एक आघाडी तयार केली होती की ज्या आघाडीचं नाव छत्रपती जनस्वराज्य आघाडी असे आहे. परंतु या आघाडीचं काम चालू असताना ज्या समाजाचा चेहरा, समाजाचे दैवत, ज्यांच्या कार्याला कुठंतरी आमचा हातभार लागावा, समाजाच्या लोकांना, समाजांच्या मुलांना कुठंतरी आघाडीचा फायदा व्हावा या हेतून आम्ही जे काम चालू केलं होतं, या कामामध्ये काही वितुष्ट लोकांनी समाजाच्या चेहऱ्यावर, समाजाच्या देवतावर चिखलफेक करण्याचा प्रकार केला. त्यामुळं आम्ही सर्व संघटना मिळून दादाच्या आदेशानुसार नाही म्हणता येणार, पण दादाचा याच्यानुसार जो काम चालू होतं, समाजाला जो आम्ही न्याय मिळवून देणार होतो, जिथं जिथं ओपन जागेवर अन्याय होणार होता त्या जागेवर आम्ही विरोध करून समाजाचे चेहरे, जसं निलेश भाऊला आम्ही आता उभं केलं, समाजाचा चेहरा म्हणून उभं केलं, अशा लोकांना आम्ही सपोर्ट करणार होतो. परंतु दादाच्या अंगावर जिथं चिखलफेक करण्याचा प्रकार झाला त्या प्रकाराला कुठंतरी आमच्याही प्रतिमेला धोका निर्माण होण्याची शक्यता झाली. त्यामुळं आम्ही आज माननीय दादाकडे जाऊन त्यांच्या कानावर ही गोष्ट टाकून या आपल्याच मधला एक बांधव असं करत होता, त्याला आम्ही या आघाडीतनं आता दूर करून आम्ही त्याच्या व्यतिरिक्त आदेशानुसार जे काम करण्यात येईल ते आम्ही करणार आहोत आणि त्या माणसाचा आणि या आघाडीचा यानंतर कुठलाही संबंध असणार नाही.
काय सांगाल, कशा पद्धतीचा प्रतिक्रिया आहेत तुमच्या?
समाजाच्या मुलांना न्याय मिळावा म्हणून समाजाच्या 17-18 संघटनेने एकत्र येऊन त्यांच्यासाठी लढा उभारण्याचं ठरलं होतं आणि समाजाचं दैवत माननीय जरांगे पाटील यांच्यावर या मागच्या 3 दिवसामध्ये 4-5 दिवसामध्ये जी चिखलफेक करण्यात आली त्या चिखलफेकीला आम्ही एक उत्तर देतो आणि या जनसुराज्य आघाडीमध्ये यानंतर अशा चिखलफेक करणाऱ्या लोकांचा या आघाडीमध्ये कुठलाही संबंध असणार नाही.
काय सांगाल, कशा पद्धतीच्या प्रतिक्रिया आहेत तुमच्या या सगळ्या संदर्भात?
हे बघा, मी ज्ञानेश्वर गायकवाड पाटील एक 18 ते 20 दिवसापूर्वी होऊ घातलेल्या महानगरपालिकाच्या निवडणुका होत्या, या संदर्भात मी फेसबुक लाईव्ह केलं आणि ते लाईव्ह पूर्ण छत्रपती संभाजीनगरमध्ये पसरलं. त्यानंतर आमच्या सर्व संघटना एकत्र आल्या आणि एकत्र येऊन आम्ही एक विचार केला की आपण कुठेतरी याविरुद्ध एक आघाडी केली पाहिजे आणि ज्या ठिकाणी मराठा समाजावरती अन्याय होईल त्याबद्दल आपण एक जनसुराज्य आघाडी म्हणून निर्माण केली पाहिजे. पण त्यामध्ये घडलं असं, सर्व संघटना सर्व समाज बांधव इथं कोणाही मक्तेदारी नाही, मालक नाही असं त्या ठिकाणी घडलं. आणि त्याच्यानंतर जेव्हा पत्रकार परिषद घेण्याची वेळ आली त्यावेळेस सुनील कोटकर हे जे व्यक्ती आहे यांनी त्या जनसुराज्य छत्रपती जनसुराज्य आघाडी या आघाडीला मुख्य संयोजक असं नाव दिलं. त्या ठिकाणी मला तो विषय खटकला, कारण समाजाचं काम करत असताना आपण समाजाचे एक घटक आहोत, त्या ठिकाणी मालक नाही, अध्यक्ष नाही किंवा मुख्य कोणी नाही, आपण सर्वजण समाजाचे घटक आहोत. आणि ही घटना घडत असताना त्यांनी आम्ही मनोजदादांनी जे समाजाचं काम हातात घेतलं, संघर्ष होता मनोजदादा जरांगे, आणि त्याच शब्दावरती आम्ही सुद्धा समाजाच्या मुलांना न्याय मिळावा, समाजाच्या माणसाला न्याय मिळावा म्हणून या आघाडी निर्माण केली. पण याच काळामध्ये सुनीलजी कोटकर पाटील यांचं गेल्या 4-5 दिवसापूर्वी जे फेसबुकवरती जे काही व्हिडिओ आलेत, ज्यांनी सूर्य म्हणून ज्यांच्याकडे बघितलं जातं, जे संघर्ष योद्धा आहे यांच्याकडे बघितलं जातं मनोज जरांगे पाटील, त्यांच्यावरती चिखलफेकीचा जो प्रयत्न झाला, आता त्या खाली ज्या कमेंट वाचल्या त्यांच्या व्हिडिओच्या खाली कोणी म्हणतं यांनी पैसे घेतले, कोणी म्हणतं त्या खाली ज्या कमेंट आले या कमेंटमध्ये सर्वांनी आपले आपले जे काही मत आहे ते मत मांडलेलं आहे, पण आम्हाला त्या विषयाशी घेणं देणं नाही. आमचा विषय एकच आहे, समाजाचा निष्कलंक निस्वार्थी जो माणूस आजपर्यंत छत्रपतीनंतर लाभलेला आहे असा एकमेव माणूस म्हणजे मनोजदादा जरांगे पाटील. आणि यांच्यावरती जो कोणी महाराष्ट्रामध्ये असो किंवा देशात असो चिखलफेक करेल त्याच्या विरुद्ध आम्ही बोलणार. हा, तुमच्याकडे जर सत्यता असेल, तुमच्याकडे पुरावे असेल, ते समाजासमोर तुम्ही मांडा की मनोजदादा चुकलेले आहे म्हणून मी चिखलफेक करतो. मनोजदादा हे उपोषण करताय, मनोजदादा हे आंदोलन करताय. सरकारने त्यांना जे काही आरक्षण देण्याचा GR काढला त्या GRमध्ये जी काही चुकी असेल ती चुकी जर कोणाला वाटत असेल की ही मनोजदादांनी चुकीचा GR घेतला तर
त्या GR संदर्भाने त्यांचं म्हणणं नाहीच आहे. मी तुम्हाला इंटरप्ट करतो, सॉरी. आम्ही पण त्यांच्याशी चर्चा केली, कोटकर यांच्याशी.
बर
त्यांचं म्हणणं काय आहे की जरांगे पाटील हे आमच्यासारख्या मंडळींचा नेहमी अपमान करतात, आम्हाला हीन पद्धतीची वागणूक दिल्या जाते आणि त्यामुळे खूप वेळानंतर आमच्या हे लक्षात आलं की हे नेतृत्व कुठेतरी भरकटत चाललंय, समाजाला भरकटत चाललंय असं कोटकरांचं म्हणणं आहे.
बर बर
आम्ही त्यांच्यासोबत चर्चा केल्यानंतर त्यांच्याकडनं ह्या गोष्टी आम्हाला कळाल्या. तर याबद्दल तुमचं काय मत आहे? गेली 2 वर्ष किंवा त्यापेक्षाही जास्त काळ तुम्ही एकमेकांच्या संपर्कात आहात, कधी तुम्हाला ही गोष्ट जाणवली का की कधी जरांगे पाटील यांनी कुणाचा अपमान केला असेल?
हे बघा, या महाराष्ट्रामध्ये 58 नव्हे 67 मोर्चे निघाले. किती? 67. पण त्या मोर्चाला दिशा नव्हती, नेता नव्हता. किती? 67 मोर्चे निघाले, त्याला नेता नव्हता, दिशा नव्हती, म्हणून त्या मोर्चातून या समाजाच्या पदरात काहीही पडलेलं नाही. त्यानंतर आदरणीय मनोजदादा जरांगे यांनी त्या विषयावर अभ्यास केला आणि एक उपोषण चालू केलं. आणि ते चालू केल्याच्या नंतर जे काही प्रकार घडला हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. आणि झाल्याच्या नंतर ज्यावेळेस तो उठाव झाला, जे काही लाठीचार्ज झाला, त्यातून समाजाच्या भावना जागृत झाल्या आणि समाजाने मनोजदादा यांना नेतृत्व मांडलं. आणि पुढं मान अपमान सन्मान हा जो काही विषय आला, समाजाने ठरवलं प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक गल्लीत, प्रत्येक गावामध्ये नेता हे मराठा समाजाचा. जर प्रत्येक स्टेजवर प्रत्येक नेत्याला, प्रत्येक गल्लीबोळातल्या नेत्याला जर बोलण्याची संधी दिली तर 3 वर्षामध्ये 3 वर्ष लागतील असे प्रत्येकाचं भाषण ऐकायला.
म्हणून समाजाने घडवलं की दादा फक्त तुम्हीच प्रत्येक स्टेजवर तुम्हीच बोलणार, कोणताही माणूस बोलणार नाही, कोणाचंही नेतृत्व आम्हाला मान्य नाही. या महाराष्ट्रामध्ये जे 58 मोर्चे घडले, या 58 मोर्चामध्ये जर नेता असता तर ते दिशाहीन झालं नसतं, त्या ठिकाणी न्याय मिळाला असता. म्हणून आता तुमच्या माध्यमातून छत्रपतीच्या नंतर आम्हाला नेता मिळाला, म्हणून या ठिकाणी कोणी आम्हाला नेता नको, तुम्ही समाजाला जो न्याय द्याल तो आम्हाला मान्य राहील. म्हणून या ठिकाणी कोणाचा अपमान झालेला नाही. हे आम्ही गेल्या 10 वर्षापासून समाजाचं काम करतो. प्रत्येकाला वाटतं मला स्टेजवरती भाषण करायला मिळावं.
एक्झॅक्टली याच मुद्द्यावरती मी.